केंद्र सरकारनं काल एक अधिसूचना जाहीर करत नागालँडमधील आठ जिल्हे आणि एकवीस पोलीस ठाण्यांच्या क्षेत्रात अफ्स्पा म्हणजेच सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आणखी सहा महिन्यांसाठी वाढवला आहे. दिमापूर, न्यूलंड, चु चुमोकेदिमा, मोन आणि किफिरे हे अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आली आहेत. या पार्श्वभूमीवर हा कायदा पुढील सहा महिने लागू राहणार आहे, असं या अधिसूचनेत म्हटलं आहे. अरुणाचल प्रदेशातील तिरप, चांगलांग आणि लोंगडिंग जिल्ह्यांमध्ये आणि तीस पोलीस ठाण्यांच्या क्षेत्रातही अफ्स्पा वाढवण्यात आला आहे. गृह मंत्रालयानं एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पाच जिल्ह्यातील तेरा पोलीस ठाण्यांच्या अधिकार क्षेत्राशिवाय संपूर्ण मणिपूरमध्ये अफ्स्पा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या पोलीस ठाण्यांमध्ये इम्फाळ, वांगोई, बिष्णुपूर, काकचिंग यांचा समावेश आहे. दरम्यान आसाम सरकारनं दिब्रुगड जिल्ह्यात आज नंतर सशस्त्र दलाच्या विशेष अधिकार कायद्याची मुदत मुदत न वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीत सुधारणा झाल्यामुळे दिब्रुगड जिल्ह्यात अशांत क्षेत्र हा दर्जा वाढवण्याची आवश्यकता नसल्याचं आसाम सरकारनं म्हटलं आहे. तथापि राज्य सरकारने तिनसुकिया, चराईदेव आणि शिवसागर या तीन जिल्ह्यांमध्ये अफ्स्पा अंतर्गत अशांत क्षेत्र दर्जा आणखी सहा महिन्यांसाठी सुरू ठेवण्याची शिफारस केली आहे. आवश्यक त्या ठिकाणी.